जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. शेख सदाम बडगुजर यांना अनुकंपा तत्वावर 2019 पासून आतापर्यंत नोकरीवर घेण्यात आलेले नाही व मयत कर्मचारी मोहम्मद अब्दुल गफार यांच्या विधवा पत्नीला पेन्शनही मिळाली नसल्या कारणाने शेख सदाम बडगुजर यांनी महावितरणचे मुख्य अभियंता परिमंडल कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र वीज कर्मचारी संघटनेने जाहीर पाठिंबा दिला आहे.
नाम शेख सद्दाम बड़गुजर है. मैं किनवट का रहने वाला हूँ. मेरे पिताजी महावितरण कंपनी में सीनियर टेक्नीशियन बोलकर किनवट सारकनी सेक्शन को कार्यरत है. उनका देहांत 20 दिसंबर 2018 को हुआ. फिर उसके बाद हमने महावितरण के नियम के हिसाब से अनुकंपा नौकरी के लिए 2019 में हमने फाइल दाखिल की. 2019 से लेकर आज 2025 तक हमको उस फाइल पर कुछ भी कार्रवाई नहीं न करते हुए, हमको बस ऐसा ही बताते हुए कि ठीक है, आपको मिल जाएंगी, आपको मिल जाएंगी, आपको थोड़े टाइम के बाद आइए, बस इतना ही बहाना बनाकर अब तक हमको हमारे हक की नौकरी से वंचित रखा गया है. हमारी आज यही मांगनी है कि हमको हमारी हक की नौकरी दे दीजिए. हमारे सभी कागज़ पत्र पर किसी का तरह का गलत संदेह लगाकर वो डॉक्यूमेंट गलत है, वो डॉक्यूमेंट फेक है, ऐसा बनाकर हर तरह से गुमराह किया जा रहा है. पर हमारा बोलना यह है कि 8 महीने पहले भोकर डिवीज़न को वेरिफिकेशन लेटर यूनिवर्सिटी से आने के बाद आप 8 महीने से अब तक कुछ भी कार्रवाई नहीं की गई. आज 21 जनवरी 2025 को हम इस आमरण उपोषण के जरिए से प्रशासन को यही कहना चाहते हैं कि हमको हमारी हक की नौकरी चाहिए.
मी भाई प्रकाश वाघरे, महाराष्ट्र स्वतंत्र बौद्ध वीज कामगार संघटनेचा प्रेस सल्लागार आहे. जे आजचं 21 जानेवारी 2025 उपोषण जे आहे, या सदाम हा मयत वारस आहे. या वारसांना 2018 ते 2019 ते आजपर्यंत त्यांना नोकरी दिली नाही आणि त्यांच्या आईला सुद्धा पेन्शन दिली नाही. त्या माध्यमातून त्याने पत्रव्यवहार केला, परंतु भोकरच्या अधिकाऱ्यांनी त्यांची फाईल घाळ केली आणि त्या प्रस्ताव पाठवला नाही. नसल्यामुळे आज जे त्याने 21 जानेवारी 2025 रोजी मुख्य कार्यालय मुख्य अभियंत्याच्या विरोधामध्ये आज आमरण उपोषण सुरुवात केली आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्र स्वतंत्र बौद्ध वीज कामगार संघटनेनं त्यांना जाहीर पाठिंबा दिला. जर त्यांची मागणी जर मान्य नाही झाली तर त्यांना आम्ही महाराष्ट्र स्वतंत्र बौद्ध वीज कामगार संघटना त्यांच्या पाठीशी उभे राहील.